4 तारखेला लॉटरी होती, 3 तारखेला त्या समोर सी विंगच्या इथे एक जो स्लॅब होता याचा भिंतीचा तो कोसळला.
4 तारखेच्या आमच्या लॉटरीला आम्ही पोचायच्या अगोदरच जर तुम्ही लॉटरी काढता आणि लॉटरी संपली पण, त्याचा अर्थ काय?
11:05ला त्यांनी ते चालू केले सिस्टम आणि 11:07ला आम्हाला सांगते तुमची लॉटरी झाली. म्हणजे 2 मिनिटामध्ये होते 772 लोकांची लॉटरी. हे आम्हाला शॉक लागला एकदम.
काम अजून आहे ना कमीत कमी 3 ते 4 महिने जाणार. त्यापर्यंत पाऊस आलं, त्यात पोडियम गळणं, रूमचे लिकेजच आहे, ते कोण लक्ष देणार?
म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला, कमी दर्जाचं बांधकाम आहे, ते हात लावलं तरी पडतं अशी परिस्थिती झालेली आहे.
गेली 15 वर्ष चर्चेत असलेला मुंबईतल्या goregaon भागातला पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आता पूर्णत्वास आला असला तरी प्रश्न अजून काही सुटलेले नाहीत. रहिवाशांची या प्रकल्पाविरोधात अजूनही मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. नुकतीच या पुनर्विकास प्रकल्पासाठीची सोडत म्हाडाकडून काढण्यात आली, पण ती चिठ्ठीद्वारे व्हावी अशी रहिवाशांची मागणी होती, जी म्हाडानं मान्य केली नाही आणि संगणकीय पद्धतीनं लॉटरी काढली गेली. त्यानंतर ज्या दिवशी लॉटरी काढली गेली त्याच्या आदल्या दिवशीच नव्या इमारतीचं प्लास्टर कोसळल्याची घटना घडली. त्यामुळे नव्या इमारतीच्या कामाच्या दर्जावरच रहिवाशांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
ॲक्च्युली म्हाडा आहे ना फक्त डेव्हलपर होता, म्हाडाला ह्या सोसायटीमध्ये काही हे नव्हतं, कारण सोसायटीचा हक्क होता लॉटरी काढणं, तरी सोसायटीचं काही न ऐकून घेता म्हाडाने आपली मनमानी चालवली होती आणि चालवली आहे आणि पुढे पण तेच करत राहणार आहे. म्हणून आम्हाला म्हाडाच्या अगेन्स्ट खूप रोष आहे. आणि हे जे बांधकाम जे दिसतंय तुम्हाला, हे तर एकदम म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला, कमी दर्जाचं बांधकाम आहे, ते हात लावलं तरी पडतं अशी परिस्थिती झालेली आहे. त्या दिवशी लॉटरी काढायच्या अगोदर 4 तारखेला लॉटरी होती, 3 तारखेला त्या समोर सी विंगच्या इथे एक जो स्लॅब होता याचा भिंतीचा तो कोसळला. स्लॅब म्हणजे स्लॅब म्हणण्यापेक्षा कारण प्लास्टर, मोठ्याच्या मोठं प्लास्टर पडलं. आता पण तुम्ही बघाल ना, चारी बाजूला जाऊन सगळ्या ठिकाणी तुम्हाला सगळे पोपडे, चिरा, पाणी गळतंय अशीच परिस्थिती दिसेल. रहिवासी म्हणून माझी मागणी एकच आहे, पूर्ण काम पूर्ण करा आणि जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही चावी घेणार नाही. आणि कमिटीने पण हे कबूल केलेलं आहे. आमची कमिटी जी आहे आता सध्याची ती बोलते एक आणि करते एक, त्यामुळे कमिटीने कबूल केलेलं आहे आणि त्यांनी AGM घ्यावी आणि त्या सगळ्या आपल्या रहिवाशांना सांगावं, बाबा जोपर्यंत म्हाडा काम पूर्ण करत नाही तोपर्यंत कोणी चावी घेऊ नये. म्हाडाने जे काय केलं आहे, लॉटरीचा जो फार्स केला आहे गेला आहे म्हाडातर्फे, तो चुकीचा होता. कारण की आमची जी SGM झाली होती त्याच्यामध्ये ठराव जो मंजूर झाला होता की 663 लोकांची लॉटरी काढायची, 672 लोकांची, आणि इंडिव्हिज्युअल म्हणजे हे मॅन्युअल पद्धतीने काढली जावी अशी आमची मागणी होती. आणि ठराव जवळपास पूर्ण सहमतीने झालेला ठराव आम्ही म्हाडाकडे पाठवलेला होता 21 तारखेला, आणि त्या म्हाडाने त्या ठरावाचं उत्तर काही दिलं नाही, त्याची केराची टोपली दाखवली आणि स्वतःची मनमानी करून ही सगळं घडवलेलं आहे.
आम्ही ओसीशिवाय किंवा घरातले पूर्ण कामं झाल्याशिवाय आम्ही चावी घेणार नाही आणि लॉटरी करायला द्यायचं नाही कधी.
मग आता सध्या कामाची काय परिस्थिती आहे?
आत्ताची जी परिस्थिती आहे ना की त्याच्यात आपण जाऊ नाही शकत. कितीतरी कामं असे बाकी आहेत ज्याच्यात आहे ना आपण जे म्हाडाने जे द्यायला पाहिजे तेच दिलं नाही. आमचे 37 मागणे जे म्हाडाने आम्हाला दिले आहेत ट्राय पार्टीमध्ये, त्याच्यात एक हे वॉल कंपाऊंड होतं, काही अजून काही होतं ते पण आम्हाला भेटलं नाही. जे आमचे गरजू आहेत तेच नाही भेटत आहे, तर मग ह्यांच्यावर कसं विश्वास ठेवणार? आता 3 तारखेला आम्ही म्हाडाला होतो. म्हाडाने आम्हाला काय सांगितलेलं की मॅन्युअली आपण प्रयत्न करूया किंवा आपण जेवढा होईल तेवढं मॅन्युअली करूया. 4 तारखेच्या आमच्या लॉटरीला आम्ही पोचायच्या अगोदरच जर तुम्ही लॉटरी काढता आणि लॉटरी संपली पण, त्याचा अर्थ काय, काम अजून आहे ना कमीत कमी 3 ते 4 महिने जाणार. त्यापर्यंत पाऊस आलं, त्यात पोडियम गळणं, रूमचे लिकेजच आहे, ते कोण लक्ष देणार? मग ते काय पब्लिकने करायचं का ते खर्च? की उद्या हा कॉन्ट्रॅक्टर पळला नाही पाहिजे. आणि उद्या जर आमचं काही झालं, बरं वाईट किंवा काही असेल, स्लॅब पडणं, जसं तुम्हाला सांगितलं सी विंगचं एक आमचं एक तुकडा पडलाय, तसं काही झालं तर त्याच पैशात म्हाडाने किंवा सोसायटीने त्याची रिपेअरिंग किंवा काही असेल ते तडजोड करून करून द्यावी. ते आमच्या टेनंटच्या अंगावर नाही यायला पाहिजे काही खर्च.
फसवणूक केलेली आहे, व्यवस्थित जागा केलेलीच नाही, तर आम्ही कसं जाणार? सगळं कुठं पाणी गळते, कुठं काय गळते, तर आम्ही कसं जाणार राहायला? व्यवस्थित आम्हाला करून द्या, आम्ही चाव्या घ्यायची तयारी आहे. जर तुम्ही बळजबरीनं आम्हाला बोलल्या चाव्या घ्या, तर आम्ही घेणार नाही. का तर सगळं पोलीस चांगलं करून द्या आम्हाला, तर आम्ही जाऊ. तुम्ही सांगता आता घ्या चाव्या, उद्या परवाला घ्या, हे नाही चालणार त्यांची दादागिरी आमच्यावरती.
आमच्या मागण्या एवढ्याच होत्या की आम्हाला मॅन्युअलमध्ये लॉटरी काढायची होती. मॅन्युअल म्हणजे सर्वसाधारण लोकांना, जे आम्ही पत्राचाळीत राहणारे लोक, आम्ही सर्वसाधारण लोकं होती, आम्हाला हे कम्प्युटर सिस्टम हे जे चालू त्यांनी केले ते आम्हाला पटलंच नाही. कारण का ते आम्हाला काय कळलंच नव्हतं, काय करतात काय नाही. 11:05ला त्यांनी ते चालू केले सिस्टम आणि 11:07ला आम्हाला सांगते तुमची लॉटरी झाली. म्हणजे 2 मिनिटामध्ये होते 772 लोकांची लॉटरी. हे आम्हाला शॉक लागला एकदम. त्यावेळी आमची लॉटरी तिकडे झाली, जवाहरनगर हॉल, आपला काय पटेल, वल्लभभाई पटेल हॉल येथे झाले होती. आणि ते लोक आतमध्ये जायच्या आधीच बोलतात झाली. हा काय प्रकार आहे? म्हणजे हे सर्व मॅनेज करूनच झाले काय? म्हणजे लोकांना तिथून जो विश्वासघात झाल्यासारखा वाटला स्वतःचा. ते बोलतात आम्ही इतकी वर्ष आता 18 वर्ष संघर्ष करतोय, तो 18 वर्ष संघर्ष हा कसा आपला स्वतःचा होता, आमच्या हक्काच्या घराचा होता.
इमारतीचं काम अर्धवट राहिलेलं असूनही बळजबरीनं लॉटरी काढली गेली आणि इमारतींना ओसी देण्यात आलाय असा आरोप रहिवाशांनी केलाय. जर इमारतीची कामच पूर्ण झालेली नाहीत तर आम्ही राहायला कसं जायचं आणि भविष्यात जर का पुन्हा स्लॅब कोसळण्यासारखे प्रकार घडले तर जबाबदार कोण असा सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केलाय.
त्यामुळे पत्राचाळवासियांना अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर स्वतःचं हक्काचं घर मिळणार असलं तरी समस्या मात्र कायम आहेत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.